नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतोय एका नवीन मैदानाच्या मुलाखतीमध्ये. तर आता शिरोळ तालुक्याचे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलंय अ, स्विफ्टचं, त्या संदर्भात आता आपण मुलाखत घ्यायला आलो टाकळीवाडी माळामध्ये. तर श्री शाहू अ, छत्रपती शाहू रेसिंग असोसिएशन तसेच टाकळी आणि टाकळीवाडी रेसिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानं रेणुका देवी यात्रेनिमित्त जे भव्य बैलगाडी शर्यतीचं आयोजन केलंय त्या संदर्भात आता ही मुलाखत आहे. आणि त्यामध्ये आता कोणते कोणते गट आहेत, त्याचप्रमाणे पट्टा कसा असणार आहे, त्या मैदानाचे नियमवाटी काय असणार आहेत, ती संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. आपल्यासोबत अनेक पंच कमिटीचे प्रमुख मान्यवर आहेत. तर दादा, आता पहिला तुमचं नाव सांगा आणि आपल्या अ, पट्ट्याचं म्हणजे गट कोणतं कोणता आहे ती संपूर्ण माहिती.
नमस्कार, माझं नाव अजय सावंत. आम्ही आता टाकळवाडी पट्ट्यावरती आहे. आपले या मैदानासाठी चार गट आहेत. पहिला गट आहे ब गट, जनरल ब गट आहे. यामध्ये स्विफ्ट गाडी बक्षीस आहे पहिले. द्वितीय क्रमांकाला दोन युनिकॉर्न व एक स्प्लेंडर, तृतीय क्रमांकाला दोन स्प्लेंडर असे तीन बक्षीस आहेत. तसेच अ, दुसरा व चौथा गटासाठी एकवीस हजार, पंधरा हजार, अकरा हजार. तिसरा गट आहे तो शिरोळ तालुका मर्यादित अ, ब बैलगाडी आणि चौथा गट आहे तो शिरोळ तालुका मर्यादित आदत आदत गट. या चारही गटामध्ये आम्ही असा नियम केला आहे की कोणत्याही गटात दोन गट होणार नाहीत, एकच गट होणार आहे. ब गटामध्ये आम्ही अठराच गाड्या घेणार आहे. दुसरा चौथामध्ये अठरा गाड्या, शिरोळ तालुकामधल्या अठरा गाड्या आणि आदतल्या गटाला आम्ही लहान खोंड असल्यामुळे बाराच गाड्या घेणार, त्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त गाड्या घेणार नाही. आणि
तर आता मित्रांनो, तुम्ही बक्षिसाचं वितरण बघितलं असाच. आता कसं आहे, कमिटीने सगळ्यात महत्व महत्वाची सूचना दिली की गाड्या ह्या लिमिटेड राहणार आहेत. कारण कसं होते, ब गटाला प्रत्येक ठिकाणी चाळीस गाड्या, पंचेचाळीस गाड्या, पन्नास गाड्यांच्या पर्यंत आकडा जातोय. दुसऱ्या चौशाला पण तीच बोंब आहे. कसं आहे, त्यामुळे बक्षीस मा- प्रत्येक मालकाला कमी येते, कमी जास्त होते. त्यामुळे कमिटीने एक निर्णय घेतला की एका फक्त एक एकच गट होतील, प्रत्येक अं, प्रत्येक गटाला एकच गट होणार. त्यामध्ये अठरा गाड्या हे लिमिटेड असणार. मग ज्या पहिला अठरा गाड्यांची प्रवेश फी येईल त्यांची गाडी इथे नोंद केली जाणार आहे आणि तुम्हाला त्याची तशी चि- चिठ्ठी दिली जाणार आहे. तर ते एक चांगलं काम केलंय. त्याचप्रमाणे आता बक्षीस तर आता आपण वितरण बघितलं. आता महत्वाचं असते ते सगळ्यात म्हणजे नियमवाटी. कारण कसं आहे, मैदान रास्त पार पडायला सगळ्यात महत्वाचे असते ते नियमवाटी असतात. त्याचप्रमाणे काही पब्लिकला ज्या काही सूचना देणार आहेत, म्हणजे गाड्या कुठं उभा करायच्या, म्हणजे अं, टेम्पोतनं उतरल्यावर बैल कुठं उभी करायची, ती सगळी सूचना आता आपण बघणारच आहे. मित्रांनो, आता हे मैदान ब गटाचं काढलंय, कारण अं, कसं आहे, शक्यतो सगळीकडे मैदानी जनरलची निघतात, पण आता त्यांनी स्पेशली ब गटातल्या मालकांना कुठं तर प्रोत्साहन मिळावं यासाठी त्यांनी आता ब गटाचं मैदान काढले. तर आता ब गटाला कुठली कुठली बैल चालणार, कुठल्या मैदानाला ब- पळालेली चालणार किंवा नाही चालणार, ह्याची माहिती पण आता आपल्याला पंच कमिटी देईल.
त्यामध्ये आम्ही काय केलं ब गटासाठी, ज्या फॉर्च्युनर मैदानाला अ गटात गाड्या पडलेल्या, तसेच बेनाडी यात्रेला अ गटात गाड्या पडलेल्या आणि अब्दुल्ला यात्रेला अ गटात ज्या गाड्या पडल्या आहेत ती हेरवाड या ठिकाणी ज्या गाड्या पडल्यात अ गटात ती बैल ब गटात चालणार नाहीत. ब गटाच्या बैलांना कोणताही अन्याय होणार नाही यासाठी आम्ही हा नियम केलेला आहे. त्यामुळे कोणत्याही जे बैल मालकानं जो बैल आपला अ गटात पळतोय त्यानं ब गटात खाली घेऊन येऊ नये.
बरोबर.
तर आता आपण ब गटाचे नियम तर म्हणजे बघितलाच की कुठली बैल चालणार कुठली नाही चालणार. आता मला सांगा की शिरोळ मर्यादितला कुठली कुठली बैल म्हणजे कशी कशी चालणार किंवा
शिरो शिरो मर्यादितला नियम असा केला की शिरोळ तालुक्यातील बैल, शिरोळ तालुक्यात तुम्ही पैरी करा, काय करायचे करा, पण शिरोळ तालुक्यातला बैल हा बाहेर बांधायला आहे, आता पळवायला चालणार नाही. तो बैल शिरोळ तालुक्यातला असेल बांधायला तरच चालेल, नाही माझा बैल बांधायला कर्नाटकात आहे, खालतीकडे आहे, मी आता पळवायला आणलोय, चालणार नाही. तर शिरोळ तालुक्यात बांधायला पाहिजे. तो स्वतः मालक जर सांभाळत असला तर पळवायला दिला जाईल.
बरोबर कसं आहे
दुसरा चौथा असू दे, आदत गट असू दे, याची दात कंपल्सरी चेक केली जातील. तसेच गाड्या सोडण्यासाठी जागे जागी आम्ही म्हणजे आदत गट कुठं सोडायचा, दुसरा चौथा गट कुठं सोडायचा, ब गट कुठं सोडायचा, ह्या ठिकाणी बोर्ड लावून आहे. आणि शक्यतो सगळ्या गाड्या ह्या पाण्याच्या टाकीच्या पाठीमागच्या बाजूला आम्ही सगळ्या गट लावण्यासाठी जागा केली आहे, त्या ठिकाणी सगळ्या गाड्या सोडण्यात येतील.
तर आता
आणि गाड्या आत घेताना आम्ही एक एक गट, जो गट पुकारणार आहे त्या गट नंबर प्रमाणे आम्ही गाडी आत घेणार आहे. कोणतीही गाडी कोण गडबड करायची नाही. आणि जे पंच नियम सांगतील त्या नियमानुसारच गाड्या सुटतील. असं नाही बाबा पंचांनी नियम सांगितला आणि तुम्ही इथे नियमाचं काय तरी उल्लंघन केलंय तर ते मैदान कॅन्सल होईल, कोणाची प्रवेश परत दिली जाणार नाही.
बरोबर.
पंधरा वीस मिनिटांना मैदान परत सोडण्यात येईल, पण परत मैदान कोणालाही हे केले जाणार नाही. ज्यावेळी पंच कमिटी गाड्या सगळ्या लावून सांगतील आणि मै करून एक दोन तीन होईल त्यावेळीच गाडी उभी करायची आहे.
ड्रोन कॅमेऱ्याची गाडी तेवढीच एक राहणार.
आणि पट्ट्यावरती कोणतीही टू व्हीलर राहणार नाही. दोन ड्रोनच्या गाड्या आहेत तेवढ्याच राहतील. ड्रोन कॅमेरा बघून निर्णय घेतला जाणार आहे, सगळे नंबर दिले जाणार आहेत. पंधरा मिनिटात सगळी बक्षीस देणार आहे आम्ही. इथं मैदान झालेलं की सगळी बक्षीस देणार आहे. फक्त ड्रोन बघून सगळी बक्षीस दिली जाणार आहेत. इथनं गाड्या सुटल्या, पुढे जाऊन कोण टू व्हीलर लावला गाडी सगळं काय काय झालं तर बक्षीस ज्या गाडीविषयी टू व्हीलर जाईल त्या गाडीला नंबर मागायला यायचं नाही कोणीकडे. बैल मालकांनी पण आणि ड्रायव्हरांनी पण. महत्वाचं ड्रायव्हरांचे आहे, ड्रायव्हर जर आगाऊपणा केले तर मैदान घाण होतंय. मालक काय करते, मालक पट्ट्यावरती असतात. ड्रायव्हरने जर गाडी व्यवस्थित आणली, मैदानचा जर नियम व्यवस्थित पाळलं तर मैदान व्यवस्थित होतंय.
बरोबर आहे. कसं आहे सांगू काय, ड्रायव्हरांनीच सगळ्यात जास्त काळजी घ्यायची आहे, कारण मालक काय आपला पट्ट्यावर असतो तो काय तिथं कुठं मोटरसायकल घेऊन पळत नसतोय. तर ड्रायव्हरांना ही सूचना आहे की कुठल्याही प्रकारची बॅटरी मेजॉरिटी करायचं काय करू नका सा, कारण हे काय कुठल्या कुणाची प्रवेश फी गोळा करायसाठी काय मैदान काढलं नाही काय नाही. तसं असतं तर इथे चाळीस गाड्या पण घेतल्या असत्या आणि काय दोन दोन गट करून सोडलं असतं मग काय नुकसान काय ते बैल मालकांचंच होतं.
होय,
तर येताना जरूर काळजी घ्या. आणि पट्टा पण चांगला आहे. आता पट्ट्याचा व्हिडिओ तुम्हाला या आपल्या या व्हिडिओच्या पुढे येईलच, आपल्या मुलाखतीच्या पुढं. आणि आल्यावर तेवढं त्या जिथं जिथं ते बोर्ड लावल्यात, जिथं आदतचा गट लावलाय शिरोळ मर्यादितचा, तिथंच त्या आदतची गाडी सोडायची. नाही तर माझी जनरल एक गाडी नोंद आहे म्हणून माझ्या बाजूला उभं करतो किंवा काय करतो असलं काय नाही.
नाही नाही नाही
तर जेणेकरून कमिटीला पण समजल आणि इथे जे डॉक्टर येणार आहेत म्हणजे जे चेकिंगला डॉक्टर येणार आहेत त्यांना पण बरं पडतंय की बाबा जाऊन तिथं चेक करायला, ती गैरसोय टा टाळता येत्या.
बरोबर आहे. आदत गट कुठं आहेत?
त्यामुळे जिथं बोर्ड लावलाय तिथंच तुमच्या गाड्या तिथं उभ्या करा, एवढी न खबरदारी नक्कीच घ्या. आणि मैदानी रास्त होणार आहे शंभर टक्के, कारण बघायला तर पैसा आहे माळ, त्यामुळे यायला विसरू नका. धन्यवाद. तर आता सगळ्यात महत्त्वाची सूचना राहिलीच मित्रांनो, तर येताना आपल्या कसं आहे मैदानी शासनाच्या नियमानुसार आहे पन्नास हजार डिपॉझिट भरलेलं आहे, त्याशिवाय आपल्या महाराष्ट्रात तर काही परवानगी मिळत नाही. त्यामुळे येताना कंपल्सरी आपलं आधार कार्ड, मालकाचं, गाडीवानाचं आधार कार्ड, बैलाचं लंपी सर्टिफिकेट, बैलाचं दोन फोटो हे कंपल्सरी इथं लागणार आहे, त्याशिवाय गाडी नोंद करून घेतली जाणार नाही. जेव्हा प्रवेश फी भरताय त्यावेळेस तुम्ही खात्री करून घ्या, बरोबर. कारण कसं आहे इथं जर काय एखादं डॉक्युमेंट कमी पडलं तर परत ना पन्नास हजार डिपॉझिट शासन देत नाही, त्यामुळे ती कमिटीचं नुकसान आहे ते पन्नास हजारचं. तर मित्रांनो कमिटीनं अजून एक नियमावली सांगितली आहे, ती आता आपली ऍड करायची राहिलेली, की जर का कसं आहे प्रत्येक कमिटी म्हणत्या की आम्ही जर का असं केलं की असं करू, म्हणजे बॅटरी झाली की हे करू ते करू, पण तसं कधी होताना दिसत नाही. पण आता ह्या कमिटीने एक आवर्जून सांगितले की जर का एखाद्या गाडीवानानं काहीतरी गैरप्रकार केला, बॅटरी ढकलीचं काही प्रकार केलं तर त्याला डायरेक्ट शासकीय जी शिक्षा आहे ती आता शासकीय शिक्षा आता काय आहे, पाच वर्षे सक्त मजुरी, सॉरी तीन वर्षे सक्त मजुरी आणि पाच लाख रुपये दंड, अशी ही जी शासनाची तरतूद आहे म्हणजे शिक्षेची, ती आता स्वतः आपल्यासोबत पत्रकार म्हणजेच आपले फोटोग्राफर बाळूकाका आहेत, बाळूकाका टाकोडे, त्यांनी स्वतः ती केस नोंद करणार.
तीन वर्ष सक्त मजुरी आणि पाच लाख दंड.
मग त्यासाठी मग काय विरोध पत्करा लागला तर लागू दे असं त्यांनी स्वतः इथं आता स्पष्ट केले. तर ही सगळी खबरदारी घेऊनच तुम्ही मैदानाला या. आणि आपलं मग आणि त्याचप्रमाणे प्रत्येक गाडीवानला कमिटीनं जे एक हमीपत्र तयार केलंय म्हणजे तिची सही ते सगळं घेऊन त्या हमीपत्रावर आवर्जून सही करायला लागणार आहे, कारण त्या हमीपत्रात असणार आहे की मी कुठल्याही प्रकारची बॅटरी किंवा कुठल्याही प्रकारचं गैरप्रकार इथं करणार नाही आणि केला तर शिक्षेस पात्र राहीन असं ते हमीपत्र असणार आहे.
केला तर माहेर कोणाला केला तर माहेर,
त्याच्यावर कंपल्सरी प्रत्येक गाडीवाला गाडीत बसायच्या आधी सही करणं गरजेचंच आहे.
बरोबर.
तर ही होती मित्रांनो स्विफ्ट मैदानाची मुलाखत होती. तर यायला विसरू नका, दिनांक अठरा बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता मैदान सुटायला चालू होणार आहे. वेळेत हजर राहा बैल मालकांनी पण आणि प्रेक्षकांनी पण. धन्यवाद.